तर आपण बघणार आहोत हे Plant सर्क्युलंट Plant आहे, त्यामुळे माती सुकल्यानंतरच पाणी द्या. जास्त पाणी झाले तर पाने पिवळी होतात व फुले उमलत नाहीत, कळ्या खराब होऊन जातात. पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवले तर भरपूर असे फुले उमलतात. तुम्ही बघू शकता माझ्या प्लांटवर भरपूर असे फुले उमललेली आहेत. तर आपण फ्रीचे जे फर्टिलायझर आहे ते बघणार आहोत. ते म्हणजे बटाटे जे आपण आपल्या किचनमध्ये वापरतो, त्याची जी साल आहे ते आपण फेकून देतो, त्याचा वापर करू. त्याचबरोबर आपण वापरलेली चहा पावडर आहे ती स्वच्छ धुवून घ्या व 1-2 कांदे त्याचे साल आहेत ते पण घ्या. हे सर्व मिश्रण एकत्र करून तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवा. रात्रभर ठेवल्यावर त्याच्या पाण्याचा रंग बदलतो. हे सर्व मिश्रण गाळून घ्या. ते जे पाणी आहे ते आपल्या प्लांटला द्यायचे आहे. पण हे फर्टिलायझर देताना आपल्या प्लांटची माती सुकलेली पाहिजे आणि जर माती ओली असेल तर माती आहे त्याची थोडे हलवून घ्या व एक दिवस राहू द्या, मग फर्टिलायझर द्या. त्यामुळे आपल्या प्लांटला फुले येतात व मोठ्या आकाराची येतात, तर भरपूर फुले येण्याचे प्रमाण वाढते. व दुसरे फर्टिलायझर बघू. जे फर्टिलायझर वापरताना त्याचे प्रमाण योग्यरित्या घ्या. पोटॅशियम घ्या, त्याचबरोबर वर्मी कंपोस्ट त्याचे प्रमाण अर्धा चमचा पोटॅश घ्या व 1 वाटी छोटी कंपोस्ट घ्या. दोन्ही एकत्र करून तेवढे प्रमाण साधारण 4 प्लांटला द्या. हे देताना आपण माती हलवून घ्या. मग चिनी गुलाबाची जी माती आहे ती हलवता येत नाही, म्हणून प्लांटला एका साईडला थोडे होल करून त्यामध्ये टाका व वरून माती टाकून द्या व पाणी द्या. याचा फायदा असा आहे की आपल्या प्लांटला ज्या कळ्या आहेत त्यामधून गळून जातात, त्याचे गळण्याचे प्रमाण बंद होईल. पण हे दोन्ही फर्टिलायझर मी एकाच वेळी सांगितले आहेत, पण तुम्ही दोन्हीही एकाच वेळेस देऊ नका. दोन्ही फर्टिलायझर देताना मध्ये 1 महिन्याचा गॅप ठेवा, जेणेकरून प्लांटला नुकसान होणार नाही. अजून चिनी गुलाबाच्या प्लांटचे ज्या फांद्या आहेत त्या लांबपर्यंत वाढत जातात व त्यामुळे त्यांच्यावरती फुले येत नाहीत. पण त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या तुम्ही कट करून जेणेकरून त्याला नवीन फांद्या येतील व आपले झाड घनदाट होईल व फुले भरपूर येतील. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व यामध्ये तुम्हाला कोणत्या रंगाची फुले आवडली हे पण कमेंट करून नक्की सांगा व पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची? तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळं व्हिडिओंची लिंक तुम्हाला येईल. तर उष्णतेमुळे Plant खराब होण्याचे कारण म्हणजे जास्त पाणी. उन्हाळ्यात आपल्याला वाटते की प्लांटला रोज पाण्याची गरज आहे म्हणून भरपूर पाणी देतो, ज्यामुळे प्लांटची मुळं खराब होतात. स्पायडर प्लांटच्या मुळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्याला जास्त पाण्याची गरज नाही. स्पायडर Plant हेल्दी राहण्यासाठी कायम मुळांजवळ हात लावून बघा, मगच पाणी द्या. म्हणजे माती सुकली आहे, ओली नाही, मग पाणी द्या. दुसरी टिप अशी की अंडर वॉटरिंग म्हणजे खूप दिवस झाले की तुम्ही त्या प्लांटला पाणीच दिले नाही. ते Plant काही दिवस बिना पाण्याचे राहू शकते, परंतु तुम्ही खूप दिवस झाले पाणीच दिले नाही तर पाने सुकू शकतात व आपले Plant खराब होऊ शकते. तिसरी टिप म्हणजे तुम्ही डायरेक्ट उन्हात ठेवले आहे तरीही पण Plant खराब होते. तर मी माझ्या गॅलरीतच ठेवले आहे, परंतु त्याला मोठ्या झाडाच्या सावलीत ठेवले आहे किंवा मोठ्या झाडाच्या सावलीमध्ये जी सावली पडते त्या दोन झाडांच्या मध्यभागी ठेवा, ज्यामुळे त्याला ऊन लागत नाही व नाजूकसा सूर्यप्रकाश पण मिळत राहतो. तरीही त्याची थोडी पाने पिवळी किंवा सुकल्यासारखी दिसत असेल तर ते नॉर्मल आहे, ते पान तुम्ही काढून टाकत चला. हे Plant कुठे ठेवणार तर ब्राईट लाईट मिळेल अशा ठिकाणी ठेवा, इंडोर ठेवू नका. हे Plant उन्हाळ्यात चांगले ग्रो करतात. तुमचे Plant ग्रो करत नसेल तर तुम्ही त्याची जागा बदला. हे Plant तुम्ही पाण्यामध्ये पण ग्रो करू शकता, पाण्यातही त्याला मुळे येतात व ग्रो करते व डायरेक्ट मातीतही लावू शकता. पण तुम्ही स्पायडर Plant चे जे रनर आले आहे त्याला पाने येतात व थोडी चांगली ग्रोथ झाली की तुम्ही त्याला पाण्यामध्ये किंवा मातीतही लावू शकता. स्पायडर प्लांटला सफेद रंगाची फुले येतात. तर आपण फर्टिलायझर कोणते द्यायचे? ह्या Plant साठी 3 महिन्यातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही चालेल. जास्त उन्हाळा किंवा जास्त थंडी असेल तेव्हा फर्टिलायझर देऊ नका. फर्टिलायझर कोणते द्यायचे तर कंपोस्ट, शेणखत, तुमच्या किचन वेस्टमधले काहीही देऊ शकता. लिक्विड फर्टिलायझर द्यायचे असेल तर जे आपले किचन वेस्टमध्ये तयार होते ते पण तुम्ही देऊ शकता. 2 महिन्यातून एकदा दिले तरीही चालेल. आपले Plant चांगले मेंटेन राहते. सीझन बदलला की कोणत्याही प्लांटवर वेगवेगळे परिणाम दिसतात किंवा पाने पिवळी होतात, तर त्यांचे एवढे टेन्शन घ्यायचे नाही. खराब झालेली पाने काढून टाका व प्रत्येक सीझन वेगवेगळा परिणाम होत राहतो.
तर सीझन वाईज आपल्याच Plant ची काळजी घेत चला. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग बाय.
बोल ना.
गुलाब Plantच्या वाढीसाठी कोणते खत द्यायचे, उन्हाळ्यात गुलाब Plantची काळजी कशी घ्यायची हे आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. जेव्हा आपण गुलाबाची कटिंग करतो व त्यानंतर त्याला भरपूर फुटवे फांद्या याव्या म्हणून कोणते खत द्यावे, कळ्या येण्यासाठी कोणते खत द्यायचे हे सर्व आपण आज बघू. एप्सम सॉल्ट हे एक चमचा द्यायचे आहे. यामुळे प्रकाश संश्लेषण चांगले होते, त्यामुळे नवीन फांद्या जास्त फुटतात व फांद्या जास्त फुटल्या की भरपूर अशा कळ्या येतात. आणि कळ्या येण्यासाठी तुम्ही थोडे गांडूळ खत देऊ शकता व कळ्या येण्यासाठी व मोठे फुले मोठ्या आकारात येण्यासाठी तुम्ही पोटॅशियम युक्त खत दिलेच पाहिजे. तर पोटॅशियम युक्त खत देताना एक चमचा घेऊन 2-3 झाडांना ते देऊ शकता. झाडांना देताना झाडांच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या, झाडाच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या व माती हलवून त्याला पाणी द्या. अजून झाडाची चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही चहा पावडर पण देऊ शकता, चहा पावडर पण देऊ शकता, ग्रीन टी पण तुम्ही देऊ शकता. चहा पावडर वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका व न वापरलेली चहा पावडर जर असेल तर एक झाडाला एक चमचा अशी द्या. पण झाड मोठे असेल तरच एक चमचा द्या. झाड आत्ताच लावले किंवा 1-2 वर्षाचे आहे तर तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. तुम्ही ग्रीन टी देताना न धुता टाकली तरीही चालेल आणि <clears throat> सर्व देताना एक महिन्यातून एकदा द्या. हे सर्व खते एकाच वेळेस देऊ नका, अधूनमधून खते बदलत राहा. 15 दिवसातून महिन्यातून वेगवेगळे खते द्या. एकाच वेळेस दिली तर आपले झाड खराब होऊ शकते किंवा.
रोप दिसायला आकर्षक आहेत. हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो. तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाची तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी. स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या Plant पासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक Plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक Plant घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक प्लांटमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक Plant तुम्ही लिव्हिंग रूम मध्ये पण ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल. अनेक स्नेक Plant हे 70 व्हरायटीचे आहेत. Plant इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे Plant सर्कुलंट Plant आहे. त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला 5 ते 6 दिवस पाणी दिले नाही तरीही चालते. त्यानंतर स्नेक Plant हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता. या पानांची कटिंग करून तुम्ही मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात. पाण्यामध्ये छानपैकी मुळा पण येतात. त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी Plants पण उपयोगी पडतात. या बेबी Plants पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात. स्नेक प्लांटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक Plant असतात, जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो.
आण ग.
तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरचे आहेत.
फोन आण ना इकडं लाईट करून.
त्यानंतर एक छोट्या व्हरायटीमध्ये पण आहेत. छोट्या व्हरायटीमध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत. असे बरेच स्नेक प्लांटमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. तर स्नेक प्लांटमुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर तुम्ही स्नेक Plant लावू शकता, तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक Plant आपल्याला ऑक्सिजन देते, त्यामुळे नक्की स्नेक Plant लावू शकता. तर चला, माझा.